प्लास्टिकच्या पिशव्यांनी गटार झाकलो, प्लॅस्टिकच्या पिशव्यांनी गटार झाकलो. पावसाचा पाणी अडवून धरला, पावसाचा पाणी अडवून धरला, पुढे नाय पाठी नाय थंयच तुंबला. मंत्री इले पुढारी इले, मंत्री इले पुढारी इले, सगळ्यांनी ठराव कागदारच केले. ग्रामपंचायतीत केदो मोठो विषय, ग्रामपंचायतीत केदो मोठो विषय, प्लॅस्टिकची पिशी मी कधीतरी घेतय, प्लॅस्टिकची पिशी मी कधीतरी घेतय. नको नको प्लॅस्टिक नको, जमिनीची वाट लागता ती बघूक नको. नको नको प्लॅस्टिक नको, जमिनीची वाट लागता ती बघूक नको. असाच आम्ही म्हणत राहतो, असाच आम्ही म्हणत राहतो, पण प्लॅस्टिक हटवूचा कोणाचा करतो, पण प्लॅस्टिक हटवूचा कोणाचा करतो. सगळे म्हणतात प्लॅस्टिक बंदी, सगळे म्हणतात प्लॅस्टिक बंदी, पण माशासाठी होई तर खरी, पण माशासाठी होई तर खरी. जाड वापरा पॉलिथीन नको, जाड वापरा पॉलिथीन नको, आम्ही मात्र राजरोस घेतो, आम्ही मात्र राजरोस घेतो. व्हाळ बुजले मळो उरलो, व्हाळ बुजले मळो उरलो, बाबल्याचो जीव ह्या बघून गुदमारलो, बाबल्याचो जीव ह्या बघून गुदमारलो. होरा लागा नाय नांगर चला नाय, होरा लागा नाय नांगर चला नाय, बाबलो बिचारो थंयच बसलो. म्हणून सांगतय आपणच ह्या रोखूक होया, म्हणून सांगतय आपणच ह्या रोखूक होया, नाहीतर नको तर आमका बघूक होया, नाहीतर नको तर आमका बघूक होया. लोकांका समजान सांगा होया, लोकांका समजान सांगा होया, प्लास्टिक कधीच कुसत नाय, प्लास्टिक कधी कुसत नाही आणि शेतात कायच पिकत नाही, आणि शेतात कायच पिकत नाही. म्हणून म्हणतय प्लास्टिक नको कापड वापरा, प्लास्टिक नको कापड वापरा. सगळ्यांनी आजपासून सुरुवात करा, सर्वांनी आजपासून सुरुवात करा. धन्यवाद.
धन्यवाद. अध्यक्ष असले तरी अध्यक्ष काय बोलणार नाही, त्यांची मिनिटं मागाशी त्यांना दिलेली आहे. आता तुमची एक स्पर्धा होणार, ते फक्त कविता म्हणतील आणि ती कविता आम्ही सगळ्यांना देणार आहोत. झरा गटाला अर्चना पोचली तुझ्याकडे, सगळ्यांना पोचली पाहिजे, त्याची नावं घातलेली आहेत त्यांनी. गारा गट तुझ्याकडे, ती जेवताना द्यायची आहे. आणि त्या कवितेची वैशिष्ट्ये काय आहेत इथे बघा, चार वैशिष्ट्ये तुम्ही स्वतः मागच्या बाजूला आणि ग्रुपचं एक मला सांगायचं आणि एकच आणि त्याला जाणकर ग्रुप म्हणून आपण गौरव आणि ते बक्षीस मिळणार आहे ग्रुपच्या प्रमुखाला, कारण आता इतके ओळख नाही. श्रुती गोगटे हे तुमच्या ह्याच्याकडे द्यायचे. कविता ते म्हणतील, नंतर तुमच्याकडे कविता असेल, कवितेची काय वैशिष्ट्य आहेत, नुसतं जेवचा नाही असा तोपर्यंत वैशिष्ट्य काय असं ते बघून कवितेचा जाणकर हा जेवताना सुद्धा जवानकार नसता, कवितेचा जाणकार असता. माधव गावकर कविता वाचतील आणि प्रत्येकाने आपली कविता नाव लिहिले ती ताब्यात घ्यायचं आहे आणि वैशिष्ट्य त्यांच्याकडे द्यायचं आहे. चार वैशिष्ट्य तुम्ही निवडून ही स्पर्धेकरता द्यायची आहे. आलं का लक्षात? ही आणि तुम्ही लिहायचं नाही, सम ऐकून घ्या, परत परत विचारायचं नाही, तुमची कोरी ठेवायची, त्यांच्या आपल्या ग्रुपकडून अभ्यासून तुम्ही चार द्यायची. समजलं? समजलं का?